एक कचरा वेचणारं जोडपं आहे आणि त्या रात्री त्या बाईला त्या पुरुषानं दुसऱ्या कोणाच्या बरोबर तरी पकडलं आणि चोपड्यामध्ये एक भयंकर हत्या घडली होती. तारीख आहे 24 मे 2025, वार होता शनिवार, वेळ होती सकाळची. ठिकाण आहे जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहर आहे. त्या ठिकाणचं पंचायत समिती, त्या ठिकाणच्या पंचायत समितीचे सभापती यांचं घर आहे आणि घराच्या गेटच्या जवळ, गेटच्या परिसरामध्ये एक डेड बॉडी पडलेली होती. त्या डेड बॉडीला म्हणजे त्या व्यक्तीला प्रचंड मारहाण करण्यात आलेली होती. त्याला दगडानं काठीनं ठेचलेलं होतं, रक्तबंबाळ अवस्थेमध्ये तिथे पडलेली होती ती बॉडी आणि हे लोकांनी पाहिलं. त्यानंतर ही माहिती चोपडा पोलिसांना देण्यात आली. पोलीस घटनास्थळी पोहोचले तर या ठिकाणी मयत व्यक्तीच्या डोक्याला गंभीर जखमा झालेल्या होत्या आणि आजूबाजूला सुद्धा रक्त पडलेलं होतं, रक्तानं माखलेला दगड पडलेला होता. आता मयत व्यक्ती ही कोण आहे हे मात्र कळलेलं नव्हतं, पण अंदाजे त्या व्यक्तीचं वय साधारण 40-50च्या आसपासचं असावं असं प्रथमदर्शनी वाटत होतं. आता ती व्यक्ती नक्की कोण होती याचं अजूनही ओळख पटलेली नाही, त्यामुळे त्या व्यक्तीचं नाव आपण आपल्या संदर्भासाठी म्हणून सखाराम असं ठेवूया. तर सखाराम यांचा तो मृतदेह होता. आता पोलिसांनी सखाराम यांची बॉडी ताब्यात घेतली आहे. त्यानंतर त्यांचा पंचनामा करायला म्हणजे त्या ठिकाणच्या घटनास्थळाचा पंचनामा केला आहे आणि सगळी घटनास्थळाची पाहणी केली. बॉडी पोस्टमार्टमला शासकीय रुग्णालयामध्ये पाठवलेली आहे आणि आता कायदेशीर पद्धतीनं तपासाला सुरुवात होते. घटनास्थळाच्या जवळ भूमी अभिलेख कार्यालय होतं, त्याचबरोबर पंचायत समिती सभापती यांचं निवासस्थान आहे आणि त्यामुळे त्या भागामध्ये CCTV लावलेले होते आणि त्यामुळे पोलिसांनी CCTV तपासले आणि या CCTVमध्ये दोन व्यक्ती त्या ठिकाणी फिरताना दिसत होत्या. आणि ज्यावेळेस बारकाईनं निरीक्षण केलं त्यावेळेस त्यापैकी एक व्यक्ती ही मयत झालेली सखाराम असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलेलं होतं. आणि त्याच्यानंतर मग ती दुसरी व्यक्ती कोण आहे त्याचा पोलिसांनी तपास सुरू केला, कारण एकाची हत्या झाली, दुसरा त्याच्याबरोबरती होता, त्यामुळे मग त्या व्यक्तीला शोधायला सुरुवात केली. आता CCTVच्या आधारावरती दुसऱ्या व्यक्तीचा शोध सुरू झालेला होता. शहरातील सगळ्याच भागामध्ये पोलीस यंत्रणा कामाला लागलेली होती आणि जवळजवळ 7 पथकं वेगवेगळ्या पद्धतीनं तपास करत होते, त्या तरुणाला म्हणजे संशयित व्यक्तीला शोधत होते. आणि शेवटी 24 मेच्या संध्याकाळी त्या CCTVमधील संशयित व्यक्ती जी आहे ती छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये फिरताना समोर आलेली होती, दिसलेली होती. आणि त्यानंतर मग एका पथकानं त्या ठिकाणी त्या व्यक्तीला गाठलं आणि त्याला ताब्यात घेतलं. आता तिथं संशयित व्यक्ती एका महिलेबरोबरती होता आणि मग पोलिसांनी त्या संशयाच्या आधारावरती त्याला ताब्यात घेतलं होतं. आता अशी एक माहिती येते आणि अशी पण माहिती येते की पुढच्या म्हणजे हत्या समोर आल्यानंतर पुढच्या 4 तासामध्ये गोरगावले या रस्त्यावरून एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. काही असलं तरी आता पोलीस जो संशयित होता तो पोलिसांच्या ताब्यात होता आणि त्याचं नाव होतं राजेश काशीराम बारेला. याचं वय साधारणपणे 35च्या आसपासचं होतं आणि हा जो आहे तो मूळचा राहणारा आहे मध्य प्रदेश, तालुका सेंधव आणि गाव होतं चाचऱ्या. तर त्या भागामध्ये राहणारा होता आणि आत्ता सध्या तो चोपडा शहरामध्ये राहत होता. आता नेमकं त्यांचं ठिकाण काही नव्हतं कारण ते कचरा वेचक होते. आणि ज्यावेळेस त्याच्याकडे कसून चौकशी केली, सुरुवातीला त्याने उडवाउडीचीच उत्तरं दिलेली होती आणि त्याच्यानंतर मग आता त्याच्यासोबत असणारी महिला नक्की कोण होती आणि यानं सांगितलं होतं की ती जी आहे ती त्याची बायको आहे, त्याची पत्नी आहे. आणि मग पोलिसांनी तिला विचारले की बाबा नक्की काय आहे. त्यावेळेस मग तिनं सांगितलं की आम्ही एकत्र राहतो आहोत पण नवरा बायको नाही. आणि नंतर समोर आलं की यांचा काहीतरी वेगळाच मॅटर दिसतोय. आता पोलिसांनी राजेशला पोलिसी खाक्या दाखवला आणि त्यानंतर त्यानं कबूल केलं की सखाराम याची त्यानंच हत्या केलेली होती. पण त्यानं ती हत्या का केली होती आणि कशी केली होती? तर राजेश काशीराम बारेला हा जानू बारेला या 35 वर्षाच्या महिलेबरोबर ती मध्य प्रदेशमधून काही महिन्यापूर्वी चोपडा शहरामध्ये आलेला होता आणि या दोघांच्यामध्ये प्रेमसंबंध होते किंवा नुसतेच संबंध होते, पण काहीतरी यांच्यात होतं. आणि हे दोघंही चोपडा या ठिकाणी आल्यानंतर कचरा वेचायचं काम करायला लागले. कचरा वेचत होते, त्याच्यानंतर मिळेल त्या पद्धतीनं खायचे, त्यानंतर मिळेल त्या ठिकाणी ते राहायचे, असं यांचं आयुष्य चाललेलं होतं. आता त्या भागामध्ये सकाळी सकाळी ते भंगार गोळा करायचे आणि भंगार, बाटल्या, काच, पत्रा वगैरे असं गोळा करायचे आणि त्याच्यानंतर मग काही चार पैसे मिळायचे, त्या पैशामधून हे दारू प्यायचे आणि दिवसभर दोघंही टिंग असायचे. अशा पद्धतीने यांचं चाललेलं होतं. आणि रात्री हे दोघंही एकत्र अल्पबचत भवन आहे त्या पायऱ्यावरती झोपायचे. अशा पद्धतीनं यांचं हे जीवनमान सुरू होतं. आता 24 मे 2025ला साधारण मध्यरात्रीची वेळ होती आणि चोपड्यामधील अल्पबचत भवनच्या म्हणजे त्या दरवाजापाशी किंवा त्या पायऱ्यांपाशी हे म्हणजे नेहमीप्रमाणे झोपले होते. आता यावेळेस ती प्रेयसी ती महिला जी आहे ती महिला झोपली होती आणि राजेश जो आहे तो बाहेरून तर रात्री उशिरा आला तो आणि दारू पिऊन झिंगत झिंगत लेझिम खेळत गुंगत गुंगत तो तिथं आला. आल्यानंतर त्यानं बघितलं की त्याची जी काही जोडीदार आहे, मैत्रीण आहे, प्रेयसी आहे किंवा तो तिला पत्नी म्हणतो ती पत्नी, तर ती पत्नी एका व्यक्तीबरोबर ती झोपलेली आहे आणि ते दोघंही नको त्या अवस्थेमध्ये होते आणि यांच्यामध्ये जवळचे संबंध सुरू होते. आता हे बघितल्यानंतर याच्या तळपायाच्या मस्तकात गेली, याला प्रचंड राग आलेला आहे आणि त्यानं मग तिथं बडबड करायला सुरुवात केली, शिव्या द्यायला सुरुवात केली आणि रागाच्या भरामध्ये पाठमागचा पुढचा पुढचा वरचा खालचा कुठलाही विचार न करता यानं त्या बाजूला पडलेली लाकडी काठी होती ती घेतली आणि त्या व्यक्तीवरती हल्ला केला. त्याच्यानंतर मग या सगळ्यांच्यामध्ये प्रचंड वाद झाला आहे, प्रचंड गोंधळ झाला आहे आणि नंतर ज्या व्यक्तीवर हल्ला केला ती व्यक्ती तिथून काही अंतरावरती बाजूला गेली किंवा स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला. आता हे सगळं CCTVमध्ये नंतर समोर आलेलं होतं आणि त्या राजेशनं त्या सखारामला प्रचंड मारहाण केलेली होती आणि त्यानंतर तो मूर्छित पडला होता, बेशुद्ध पडला होता. बेशुद्ध पडल्यानंतर यानं त्या ठिकाणी पडलेला दगड होता तो दगड उचलला आणि याच्या डोक्यामध्ये घातला आणि त्याच्या डोक्याचा चेंदा करून टाकला आणि त्याची हत्या केली होती. आता हत्या झाल्यानंतर मग हा राजेश आणि त्याची जी जोडीदारीण आहे, प्रेयसी आहे, ती प्रेयसी आणि हे दोघंही तिथून बाजूला गेले होते, गुपचूप निघून गेलेले होते.
आता दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे नागरिकांनी, आजूबाजूच्या लोकांनी हे सगळं बघितलं आणि त्याच्यानंतर चोपडा पोलिसांना कळवलं आणि पुढच्या काही तासातच पोलिसांनी या आरोपीला ताब्यात घेतलं होतं आणि त्या 45 वर्षीय किंवा 40-50 वर्षाच्या त्या माणसाची हत्या प्रकरणी त्याची म्हणजे ह्याला त्याबद्दल ताब्यात घेतलं, पण ती व्यक्ती नक्की कोण आहे ते मात्र आत्तापर्यंत समजलेलं नव्हतं. कदाचित आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईपर्यंत ती गोष्टही समोर आलेली असेल. पण या ठिकाणी एका प्रियकरानं दुसऱ्या प्रियकराची निर्घृण हत्या केल्याचं समोर येते. म्हणजे क्षणिक सुखासाठी आयुष्याची वाट या मंडळींनी लावलेली होती. आता यात बघा, एक जण आहे तो जेलमध्ये गेला, एक जण आहे त्याचा जीव गेला, हाही गेला तोही गेला, जिच्यासाठी हे सगळं झालं तीसुद्धा यांच्यापासून दूर गेली. शेवटी काय, वासनेच्या नादामध्ये आयुष्याचा या लोकांनी कचरा करून टाकला.